माझ्या सी एम डी सरांचं खरोखर मनापासून thank you, कारण सगळ्यात जास्त अर्थोचा रिझल्ट मला आला आहे माझ्या आईसाठी. जिथे माझ्या सगळ्या डॉक्टरांनी हात टेकले होते तिथे रिझल्ट मी काढला माझ्या टीममध्ये. Thank you sir.
अच्छा, प्रोडक्टच्या संदर्भामध्ये प्रोडक्टमध्ये काय अर्थोबद्दल कोण बोलू शकेल?
Sir मी सांगते पूर्ण पूर्ण
हा, पूर्ण नॉलेज. ओके, पूर्ण पीएचडी करून टाकलं अर्थोमध्ये मॅडमनी.
पूर्ण नॉलेज देते, सायंटिफिक देते, किती Ingredients आहेत तेही सांगते.
Very good.
सतरा इन्ग्रेडियंट्स आहे आपल्या अर्थोच्या टॅबलेट्समध्ये. ठीक आहे. आता सतराच्या सतरा ही वेगवेगळ्या तऱ्हेने कामं करतात आणि तुम्हाला कॉम्बिनेशनसुद्धा सांगते की अमृत ज्यूससोबत कुठल्या पेशंटला कुठे देऊ शकता. एवढा सध्याच्या डेटला अभ्यास झाला. एक वर्ष कोरोनानंतर जो आपला हा वेळ मिळाला, माझा मुलगा बारावीला असताना, त्यामुळे बरेच आयुर्वेदाचे वाचन झालं आणि त्याच्यातून सरांचं जे आपलं हे अर्थोचं प्रॉडक्ट आहे त्याचे इन्ग्रेडियंट्सचं डिटेल्स स्टडी केला आणि त्यानुसार बोलते. तर आपल्या अमृत ज्यूसमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी सांगते प्रॉडक्ट कुठले कुठले आहेत. एक तर तुमचं हार सिंगार म्हणजे पारिजातक, ठीक आहे, अश्वगंधा, निर्गुंडी, चोपचिनी, शलाकी, चाय, रसना, हल्दी, हाड हाडजोड, सुंठ, ॲलोवेरा, एरंडी, नागरमोथा, दालचिनी, शुद्ध शिलाजीत, वावडिंग आणि पेपर. आता तुम्ही बघितलं असेल की स्वर्गामध्ये पारिजातकाचं झाड होतं आणि ते तिथे त्या स्वर्गातल्या इंद्राने पहिल्यांदा मागून घेतलं होतं. का घेतलं होतं? कारण तुम्ही ऐकलं असेल आयुर्वेदामध्ये जेव्हा हाडाचे दुखणे होत होते तेव्हा पहिले काळी आयुर्वेदाचे जे वे वैद्य होते ते पेशंटला त्याच्या पानाचा रस प्यायला द्यायचे किंवा त्या पेशंटला सांगायचे की पारिजातकाच्या झाडाला दहा ते पंधरा मिनटं मिठी मारायची. मिठी मारल्यावर तुमचं दुखणं त्या वेळापुरतं नाहीसं होतं. आणि हे सत्य आहे, तुम्ही सुद्धा हा अनुभव घ्या. जेव्हा पारिजातकाच्या झाडाला तुमचं जर खूप पेन असेल, तुम्ही जर मिठी मारली तर तुमचं दुःख काही वेळासाठी पळून जातं. हे एवढं मोठं गुण त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आहे आपल्या याच्यामध्ये अश्वगंधा, निर्गुंडी आणि चोपचिनी, शलाका, चाय आणि रसना हे चारीही अर्थोच्या रिले रिलेटेड जिथेही हाडाचे दुखणे, जिथे तुमचे हाड इनबॅलन्स झाले आहे त्याच्यासाठी ते काम करतं. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये जे निर्गुंडीचं आहे तर निर्गुंडीचे जे पानं आहे, पहिले काळीच बघा जेव्हाही कुठे पडले लेडीज पडतो आणि जेंट्स पडत असेल किंवा जे युद्धामध्ये जखमी होत असेल तेव्हा त्यांच्या त्या भागावर निर्गुंडीच्या पालाचा लेप लावला जात होता. तर आपलं हाड जिथे डॅमेज होतं किंवा ज्या भागावर सूज येते तिथे निर्गुंडीच्या पालाचा लेप लावला जात होता. त्यामुळे हे निर्गुंडीचं सत्व याच्यामध्ये अवलंबून आहे. आणि तिसरं अजून महत्त्वाचं म्हणजे आपण आता दररोजच्या दुखणं याच्यामध्ये जीवनामध्ये हळदी घेतो, ती पेन किलर आहे, ती सुद्धा याच्यामध्ये आहे. सुंठ पेन किलर आहे, पेपर पेन किलर आहे. आता दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये शिलाजीत आहे. आता आपल्या हाडाच्या दुखण्यामध्ये नस डॅमेज होतात आणि त्या नसा कुठे काम करत नाही, तेव्हा ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित चालण्यासाठी लेडीजसाठी हा शिलाजीतचं प्रमाण जेवढं गरजेचं आहे तेवढं टाकून हा प्रोडक्ट बनवला गेला आहे. त्यामुळे जिथे तुम्हाला पॅरालिसिसचा पेशंट आला असेल लेडीज, जेंट्सला तर तुम्ही पॉवर बूस्टर आणि अमृत ज्यूस हे दोन देता, पण जर लेडीज पेशंट पॅरालिसिसचा आला तर तुम्ही तिथे अमृत ज्यूस आणि ऑर्थो हे दो दोन कॉम्बिनेशनमध्ये जर दिलं तर त्या पेशंटचा रिझल्ट खूप फास्ट मिळतो. आणि त्या व्यतिरिक्त जर जेंट्स पेशंटमध्ये कधी कधी पॅरालिसिसच्या पेशंटला ब्रेनच्या इथली नस ही अशी ट्विस्ट होते किंवा ती दबते, पॉवर बूस्टर दिल्यानंतरही कधी कधी ती नस ओपन होत नाही, तर त्या पिरियडमध्ये एखादी बॉटल किंवा दोन बॉटल जरी ऑर्थोच्या त्या पेशंटला, जेंट्स पेशंटला सुद्धा गेल्या तर तो पेशंट व्यवस्थित वर्कआउट होतो आणि त्याच्या नसा उघडतात. तर हा रिझल्ट माझ्या पेशंटला आठव्या दिवशी आला. आठव्या दिवशी माझ्या पेशंटनी हात उचलला आहे आणि साधारणतः ऑर्थोची बॉटल चालू केल्यानंतर जिथे पाय वाकडा पडायचा तो पाय सरळ पडतोय. तर हा रिझल्ट माझ्या पेशंटला आला आहे. त्याच्यानंतर दुसरं असं आहे की नागरमोथा आणि दालचिनी हे पण एक पेन किलर म्हणून यूज केलं जातं. ठीक आहे. आता बऱ्याचशा पेशंटला जर नुसतं, आता मी सांगू इच्छिते सर की माझेच पेशंट आहे, सरांचं मी बोलली होती की जैन पेशंट असल्यामुळे अमृत ज्यूस मी माझ्या सगळं जैनांना देऊ शकत नाही, कारण त्याच्यात अंजीर आहे आणि आमच्या याच्यामध्ये अंजीर निषिद्ध आहे. तर अशा परिस्थितीत मी काय करावं, आणि त्याच्यामध्ये बीटरूट आणि गाजरसुद्धा आहे. तर मी माझ्या आईला फक्त आणि फक्त ऑर्थो देऊ, जिथे माझ्या आईचा हा कुबट निघालेला भाग असा बॅकच्या साईडनी अशी पूर्ण झालेली ती आज सरळ होते. तर हा केवळ रिझल्ट सर चौथ्या बॉटलपर्यंत आला आहे आणि मला सर्व डॉक्टरनी सांगितलं की मी ऑपरेशन करू शकत नाही, वीक आहे, ब्ल म्हणजे तेवढी कॅपॅसिटीच नाही, ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊ शकत नाही आणि हे आयुष्यभर असंच राहील.
त्या परिस्थितीत आज माझ्या आईचं हाड सरळ होते आणि ती परत सरळ या स्थितीमध्ये येते. तर हा हा रिझल्ट आपल्याला नुसत्या अर्थोनी सुद्धा येऊ शकतो, पण गरजेचं नाही. तुम्ही तुमच्या पेशंट्सला अमृत ज्यूस आणि अर्थो हे कॉम्बिनेशन देणं गरजेचं आहे. माझा नाईलाज होता, माझ्या आईचे तत्व म्हणजे तिथे नियम होते म्हणून मला हा रिझल्ट घ्यावा लागला. आता दुसरं अजून एक छोटंसं सांगते की ज्या पेशंटला युरिक ॲसिड असेल युरिक ॲसिड असेल त्या लोकांना अमृत ज्यूस घेतल्यानंतर साधारणतः ह्या पावसाच्या पिरियडमध्ये पेन भरपूर होतो. का तर आपल्या याच्यामध्ये थोडे इन्ग्रेडियंट्स आंबट आहे. आंबटाने ज्यांना युरिक ॲसिड असेल त्याचं पेन वाढतं किंवा संधिवाताचं आमवात असेल, संधिवातामध्ये आमवात असेल तर तो पेन वाढतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपलं दुसरं प्रॉडक्ट अमृत ज्यूसच्या कॅप्सूल ह्या जर ज्यूसच्या जागी तुम्ही दिल्या तर तो पेशंट अगदी हॅप्पीली तुमचा रिझल्ट काढतो, म्हणजे त्यांना तो पेन होत नाही. आणि त्याच्याच जोडीला तुम्हाला अर्थो ही चालूच करावी लागेल त्यांना. आणि अर्थो चालू करण्याचा पिरियड साधारणतः सर्वांनी लक्षात घ्या, एक एक पूर्ण बॉटल झाल्यावर चालू करू नका. साधारणतः आठव्या दिवशी तुमची अमृत ज्यूस चालू केल्यानंतर आठव्या दिवशी अर्थोची टॅबलेट चालूच झाली पाहिजे, तर तुमचे परफेक्ट रिझल्ट मिळतील, कुठेच जाणार नाही. आणि मोहिते सर अजून एक सांगू इच्छिते, तुम्ही सकाळी पॉईंट काढला होता फॉलोअप. मी माझ्या टीममध्ये माझ्या सर्व टीमला सुरुवातीपासून जेव्हा जॉईनिंग करते, प्रॉडक्टसाठी पळायचं आहे पण पेशंट हॅप्पी झाला पाहिजे, त्याच्यासाठी पाचव्या दिवशी, दहाव्या दिवशी, पंधराव्या दिवशी फॉलोअपचा फोन गेलाच पाहिजे. तर हे नियम तुम्ही सगळ्यांनी जर पाळले तर मला वाटते रियांशचं नाव कुठेच खाली जाणार नाही आणि कुठेही कमीपणा येणार नाही. Thank you, thank you sir.
मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या. Thank you doctor.